रामपूर या गावात एक शेतकरी राहत होता. त्यांना एक मुलगा होता. त्याचे नाव चिंटू होतं. तो अभ्यासात अजिबात हुशार नव्हता आणि शाळेचा अभ्यास पण करत नव्हता. पण त्याचा देवावर खूप विश्वास होता. तो रोज देवापुढे एक लाडू ठेवायचा आणि देवाजवळ प्रार्थना करायचा, देवा, तुझी कृपादृष्टी नेहमी माझ्यावर ठेव. मी अभ्यासात अजिबात हुशार नाही. देवा, तू असं काहीतरी कर ना की मी सगळ्यात चांगला होईल. मी असाच तुला रोज लाडू देत जाईल. चिंटूने लाडू देवासमोर ठेवला आणि शाळेत निघून गेला. चिंटूचा देवावर खूप विश्वास होता, पण तो अभ्यासात अजिबात हुशार नव्हता. त्याला कोणतीच गोष्ट वेळेवर आठवत नव्हती. तो मनातल्या मनात विचार करायचा, देवा, मला अभ्यासात हुशार कर ना. चिंटू देवापुढे रोज हेच एक मागणं मागायचा. एक दिवस तो नेहमीप्रमाणे देवाला प्रसाद ठेवायला गेला आणि देवाला प्रार्थना करू लागला. तेव्हा तिथे एक पेन्सिल आपोआप आली. चिंटूने डोळे उघडले आणि म्हणाला, अरे, ही पेन्सिल कोणाची आहे? कुठून आली? इथे तर कोणीच दिसत नाही. ही पेन्सिल खूपच वेगळी दिसते. चला, मीच ठेवून घेतो. चिंटूने ती पेन्सिल स्वतःकडे ठेवली. जेव्हा तो घरी गेला आणि अभ्यास करायला घेतला, त्याच पेन्सिलने अभ्यास करू लागला आणि अचानक ती पेन्सिल चमकू लागली. ती पेन्सिल स्वतःच लिहू लागली आणि चिंटूचा सगळा अभ्यास झाला. चिंटू आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, अरे, हे काय? या पेन्सिलने तर माझं सगळं काम केलं. असं वाटतंय की ही जादूची पेन्सिल आहे. चिंटूने परत अभ्यास करण्यासाठी दुसरी वही काढली तर पेन्सिल स्वतःच वहीवर लिहू लागली आणि तो अभ्यास पूर्ण झाला. आता त्याची पक्की खात्री पटली की ही जादूचीच पेन्सिल आहे. तो खूप आनंदित झाला आणि स्वतःलाच म्हणाला, thank you देवा, हीच जादूची पेन्सिल तूच मला दिली. दुसऱ्या दिवशी जेव्हा चिंटू शाळेत गेला तेव्हा गुरुजी त्याला म्हणाली, चिंटू, तुझी सगळी पुस्तकं दाखव बरं, तू होमवर्क केलाच की नाही? हो गुरुजी, आत्ताच दाखवतो. गुरुजींनी जेव्हा चिंटूचा अभ्यास बघितला तेव्हा ते पण आश्चर्यचकित झाले. त्यांनी काहीतरी गडबड वाटली. मग ते चिंटूला म्हणाले, चिंटू, सांग बरं, आपला राष्ट्रीय पक्षाचं नाव काय आहे?
चिंटू गोंधळला आणि म्हणाला, "मला आठवत नाही." सगळ्या विद्यार्थ्यांसमोर गुरुजींनी त्याला ओरडले. चिंटूला खूप रडू आले आणि त्याला त्याच्या चुकीबद्दल जाणीव झाली. देवाच्या मंदिरात चिंटूने देवासमोर हात जोडून देवाची क्षमा मागितली. त्याला समजलं की देव त्याला काय सांगू इच्छित होते. त्याने जादूची पेन्सिल देवाला परत केली आणि देवाला म्हणाला, "देवा, पेन्सिल तर माझं फक्त लिहायचं काम करू शकेल, पण प्रत्यक्षात तर मलाच अभ्यास करावा लागेल, मलाच लक्षात ठेवावं लागेल, तरच मला चांगले मार्क मिळतील, वडिलांचं नाव खूप मोठं करू शकेल." मग काय, तो खूप मन लावून अभ्यास करू लागला आणि पूर्ण मेहनतीने घरचा अभ्यासात पण करू लागला. त्याच मेहनतीने तो वर्गात पहिला आला. त्याच्या आई वडिलांना अभिमान वाटू लागला. त्याच्या वडिलांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून शाबासकी दिली. कहाणीचा बोध: आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने आपल्या आयुष्यात कोणतीही गोष्ट मिळू शकते. अशा छान छान गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.